महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे.
आज साफसफाई आपण करता, त्यामुळेच आमचं आरोग्य सगळ्यांचं चांगलं राहते, आमचं स्वास्थ्य चांगलं राहते आणि तुम्ही जी मेहनत करता रोज, त्या मेहनतीमुळेच आम्ही आज या शहरामध्ये, कारण की आपल्याला माहिती आहे, मध्ये स्ट्राईक झाला होता, कसा कचरा पडला होता सगळ्याच्या घरासमोर, कसा वास यायचा, कोणी बी राहू शकत नव्हतं ना. तर म्हणून तुमचे खरोखर मी आभारी आहे. तुम्ही सगळेजण आमच्या या शहराला, छत्रपती संभाजीनगर शहराला अतिशय साफसफाई करून आमच्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेतात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार. आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी शेवटच्या घटकापर्यंत व्यक्तीला सरकारच्या सगळ्या योजनेचा लाभ मिळला पाहिजे. आज पंतप्रधान आवास योजना असेल, आयुष्यमान भारत कार्ड असेल किंवा उज्ज्वला गॅस योजना असेल, अशा अनेक योजनांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांची काळजी घ्यायचा प्रयत्न केला, यापुढेही करणार आहोत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी पण आपल्याला माहिती असेल, आता माननीय आमचे जयकुमार गोरे साहेबांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून 20 लाख घरं या महाराष्ट्रामध्ये बांधायचा संकल्प केला, ज्या माध्यमातून सामान्य गरीब जनतेला प्रत्येकाला आपल्या हक्काचं घर मिळालं पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश. आणि तुम्ही सगळेजण सामान्य आहात. तुम्ही एक तुमचा विषय मांडला की आम्हाला परमनंट करा, नक्कीच या विषयावर माननीय म्युनिसिपल कमिशनर आणि त्यामध्ये आपण काय मार्ग काढता येईल तो मार्ग काढायचा पूर्णपणे प्रयत्न करू. कारण की शेवटी तुम्ही या शहर आपलं स्वच्छ ठेवण्याचं काम करता आणि शहराच्या, आणि आज अभिषेक देशमुखने हा जो उपक्रम घेतला, खरोखर तुमचं कौतुक करावं तेवढं सगळ्यांच्या तुमच्या टीमचं, कारण ही सगळी आपली बंधू बहिणी आहेत, यांची पण दिवाळी चांगली गेली पाहिजे. साहजिक आहे, ग्रामीण भागात आपल्याला माहिती आहे शेतकरी सध्या त्रस्त आहेत अतिवृष्टीमुळे, पण माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांची दिवाळी गोड करण्याकरता 31,600 कोटीचं पॅकेज डिक्लेअर केलं, ज्या माध्यमातून आज प्रत्येकाच्या घरी दिवाळी चांगली साजरी होणार. आणि त्याच पद्धतीने आज आपल्या शहरातल्या पण तुम्हा सगळ्यांबरोबर चांगली दिवाळी साजरा करेल म्हणून आज जे अभिषेक देशमुख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, गुड्डूजी असतील, सगळ्यांनी हा जो उपक्रम घेतला, मी त्यांचं खूप खूप अभिनंदनही करतो आणि आभारही मानतो. आणि आत्ताच किशोर शितोळेजींनी माझ्या हातात एक यादी दिली. अनेक आपल्यापैकी मंडळी आहेत. जो मुलगा म्हणजे धर्मेंद्र अर्जुन वावळे, तो MBBS होतोय. दुसरा आहे बाबासाहेब बोर्डे, मुलगा हा BMS होतोय. गोवर्धननाथ गांगे यांचा मुलगा 10वी पास, 80% मार्क घेऊन गेला. एक CA होतोय, रामभाऊ बाई गुलगोले त्याचा CA करतोय. असे अनेक हे सगळे आहेत. खरोखर तुमच्या सगळ्यांचं खूप कौतुक केलं पाहिजे. आपण रोज साफसफाईच्या कामात असतात, दिवसभर बिझी असतात, पण तरीही आपल्या घरातली ही मुलं सगळी अतिशय चांगलं शिक्षण घेत आहेत. आणि मी सांगितलं तसं सरकारचा पण प्रयत्न की प्रत्येक विद्यार्थ्यांना आज मोफत, आम्ही मुलींना तर मोफत शिक्षण देतोच आहे महाराष्ट्रात, मुलांनाही 50% अनुदानावर देतोय. माझं OBC department आहे, त्या माध्यमातून आम्ही शिक्षणासाठी शिष्यवृत्ती देतोय, मोफत करतोय. त्या परदेशी शिक्षण असेल तर 75 विद्यार्थ्यांना आम्ही परदेशात सरकारच्या खर्चावर पाठवतोय. आज महाज्योतीच्या माध्यमातून आता रविवारीच जवळजवळ 29 मुलं ही UPSC परीक्षा पास झाले. अतिशय सामान्य. एक तर त्याचे वडील गिरीशजी UPSC pass झाला, त्याचे वडील बूट पॉलिशचं काम करतात अमरावतीमध्ये, आणि तो मुलगा UPSC pass झाला 3 नंबर. असे अनेक विद्यार्थी आहेत. MPSC जवळजवळ 18 विद्यार्थी पास झाले महाज्योतीच्या. आमचं म्हणणं आहे की तुम्ही पण तुमच्या मुलांना शिकवलं पाहिजे. तुम्हाला काही त्याच्यामध्ये गरज लागली, समाज कल्याण असेल किंवा आमचं महाज्योती असेल, या माध्यमातून आम्ही तुम्हाला मदत करू. तुमच्या मुलांना शिकवा, चांगले अधिकारी करा, चांगलं शिक्षण द्या, डॉक्टर करा, इंजिनियर करा. त्यासाठी जी काही तुम्हाला मदत लागेल ती सरकार म्हणून मान्य मोदीजी असतील किंवा मान्य देवेंद्रजी असतील यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना आम्ही मदत करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. जास्त वेळ घेत नाही. आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा अभिषेक देशमुख, गुड्डूजी यांच्या सगळ्यांचं, जाधवजी या सगळ्यांनी जो आज हा उपक्रम
चौथ्या नंबरला अर्थचंद्र. म्हणून प्रत्येक जण समजा मी माझं उत्पन्न असं होता, 3 खोल्याचं घर झालं, झालं का नाही? तर असा हा आर्थिकदृष्ट्या सुद्धा आपल्यामध्ये विकास होतोय आणि हे केवळ म्हणजे प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वात, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात ज्या वेगवेगळ्या सरकारच्या स्कीम्स आहेत त्यामध्ये. म्हणून आज आपण दिवाळी साजरी करत असताना दिवाळीच्या निमित्तानं सुद्धा या दोन्ही नेत्यांना हार्दिक शुभेच्छा देऊ दिवाळीच्या. आणि आम्ही एकच सांगू इच्छितो, तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, पण मतदानाच्या वेळेस आम्हाला विसरू नका. मतदान महानगरपालिकेचं.
काम करून दे.
हा?
आम्ही विसरणार नाही, आमचं परवडचं काम करून द्या.
हा, तुमच्या कामासाठी तर आम्ही बोलवलं तुम्हाला.
तेवढं एक करून द्या, आम्ही विसरलो.
कमळ लक्षात ठेवायचं, कमळ. सगळ्यांनी कमळ लक्षात ठेवा. आम्ही येऊ तुमच्याकडे, पण कमळाला निवडून द्यायचं म्हणजे आपल्या हातामध्ये. हा. तर अभिषेक यांची यादी तयार करा, कुठल्या कुठल्या वार्डात जातात, आम्ही भेटू आणि तुमच्या अडीअडचणीला आम्ही तुमचे मोठे भाऊ म्हणून आम्ही तुमच्या सदैव, उद्या तुमचं महानगरपालिकेत काम असेल, तुमचं बँकेत काम असेल, तुमचं पोलीसमध्ये काम असेल, तुमचं MSCBत काम असेल, जिकडं असेल तिकडे आम्ही तुमच्याबरोबर राहू. पण आमची एकच छोटी विनंती आहे, कमळावर लक्ष ठेवा. हो का नाही? इकडे आवाज येत नाही, बाहेर कोण कमळावर लक्ष ठेवा येणाऱ्या काळामध्ये. आणि दिवाळीच्या तुम्हाला मी मनापासून महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कमळ लक्षात ठेवा, कमळ आपल्याला निवडून द्यायचं आहे. आता काही जास्त दिवस निवडणूक नाही, म्हणून सुरुवात आज दिवाळीपासून करू, एवढंच या प्रसंगी बोलतो आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
1000 बंधू भगिनींसाठी फराळ वाटप हे माननीय कॅबिनेट मंत्री सावेसाहेब, माननीय खासदार कराड साहेब, आमचे माजी अध्यक्ष शिरीष भैया, जालिंदर भैया यांच्या उपस्थितीमध्ये अभिषेक दादांनी केलेलं आहे. आणि हे भारतीय जनता पार्टीचा हा संस्कार आहे की सगळ्यांच्या सोबत राहा, सगळ्यांच्या सोबत आनंद साजरा करा, सुख दुःख वाटून घ्या. म्हणजे आता यावर्षी खरं तर अतिवृष्टी झालेली आहे, पण आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंनी 31,500 कोटींचं पॅकेज आपल्या बळीराजासाठी दिलेलं आहे. पण आम्ही त्याच्यातही सगळ्या शेताच्या बांधावर जाऊन त्यांच्यासाठी धान्याचे किट आणि फराळ हे पण वाटप करतोय. आपल्या सगळ्यांना दिवाळी सुखसमृद्धी भरभराटीची जावो ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्या सर्वांना शुभेच्छा.
Thank you.
तर तुम्ही
फराळ व मिठाई देण्यासाठी आज आम्ही इथे सगळे एकत्र जमलो. आज या कार्यक्रमाला माननीय मंत्री महोदय अतुलजी सावे, खासदार डॉक्टर कराड साहेब आणि शहराचे अध्यक्ष किशोरजी शितोळे आणि ज्यांनी ह्या कार्यक्रमाला पुढाकार घेतला असे आमचे युवा नेते कार्यकर्ते अभिषेक देशमुख यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने होतोय. आज या कार्यक्रमामध्ये आपण जवळपास 1000 परिवाराला फराळ वाटपाचं आम्ही नियोजन केलेलं आहे. यामध्ये शहरातील सफाई कामगार, त्याचबरोबर अल्पभूधारक शेतकरी जे की आता अतिवृष्टी झाल्यामुळे त्यांना थोडे अडचणीत आहेत, अशा शेतकरी बांधवांच्या बांधावर जाऊन आम्ही फराळाचं त्यांना आम्ही किट देणार आहोत. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर दिवाळी साजरी करणार आहोत. त्याच अनुषंगाने अजून एक आम्ही घाटीमध्ये जे पेशंट असतात जे की तिथे ॲडमिट आहेत आणि त्यांचे नातेवाईक हे बाहेर बसलेले असतात, त्यांच्याबरोबर सुद्धा दिवाळी साजरी करण्याचा आमचा मनोदय आहे. त्याचबरोबर फुटपाथवर किंवा फ्लायओव्हरच्या खाली राहणारे जे बेघर, ज्यांना घर नाही, अशा नागरिकांबरोबर सुद्धा आज आम्ही दिवाळी साजरी करणार आहेत. आणि या कार्यक्रमाचं नियोजन जे अभिषेक देशमुखनी केलं आहे त्याचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
और आज क्या कार्यक्रम है?
भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगर व देवाभाऊ मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजित केलेल्या दिवाळीची भेट म्हणून आज आम्ही आमचे अध्यक्ष किशोरदादा शितोळे यांच्या मार्गदर्शनाखाली इथं भाजप कार्यालयामध्ये त्याचा फेज 1 म्हणून सफाई कर्मचारी जे आहेत, जे बचत गटामार्फत सफाई कर्मचारी आहेत आपल्या याच्यात महानगरपालिकेत, त्यांना आपण फराळ वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. त्याच्या पुढील काळामध्ये आम्ही शेतात जाऊन जे अल्पभूधारक शेतकरी आहेत त्यांच्या घरात जाऊन आम्ही ते फराळ वाटप किंवा साहित्य जे काय अध्यक्षांनी आत्ताच आपल्याला कल्पना दिली त्या पद्धतीने आम्ही त्यांचे वाटप करणार आहे. जवळपास 5000 घरांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा मानस आहे, तो नक्कीच आम्ही या काळामध्ये जाहीर.
तर आपलं पुरा नाव आणि ॲड्रेस.
मी अभिषेक देशमुख, भारतीय जनता party.
Thank you. Thank you.
भेट देण्यात आली आणि यामध्ये जवळजवळ 350 कर्मचारी सहभागी झाले होते. यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री सन्माननीय अतुलजी सावे साहेब, त्याचबरोबर आपल्या केंद्रीय अर्थ राज्यमंत्री आणि खासदार डॉक्टर भागवतजी कराड, शहराध्यक्ष किशोरदादा शितोळे, माजी शहराध्यक्ष शिरीषजी बोराळकर, अनिल भैया मकरिये, विजूभाऊ निकाळजे, जालेंद्रजी शेंडगे आणि त्याचबरोबर सर्व महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. आणि यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्हाला म्हणजे आनंद वाटतो की दिवाळी तर स्वतःच्या घरात करायचीच आहे, त्याचबरोबर आपले नातेवाईकांच्या बरोबर करायचे, पण जे स्वतः दिवाळी करू शकत नाहीत अशांना आपण त्यांच्याकडे जाऊन किंवा त्यांना बोलवून जी दिवाळी करणं आहे याच्यामध्ये जो आनंद आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. आज तर आम्ही सफाई कामगारांना दिलं महानगरपालिकेच्या, पण आमचा मानस हे जे यावेळेस 7 दिवस दिवाळी आलेली आहे तर रोज आम्ही वाडी, वस्ती, पाल, त्याचबरोबर भटके विमुक्त आघाडीचे जे विविध तांडे असतील त्या ठिकाणी जाऊन आम्ही दिवाळी साजरी करणार आहोत. फटाके किंवा आताशबाजी न करता जे गरजू आहेत त्यांच्याबरोबर दिवाळी करणार आहोत.